नमस्कार, मी गौरी किरण, मम मराठीमध्ये तुमचं स्वागत. आणि आजचा माझा प्रश्न आहे maharashtra संदर्भातला. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत हा प्रश्न मी विचारणार आहे. माझ्यासोबत काही मित्रमैत्रिणी आहेत. तुमचं नाव?
कल्पेश डुकरे.
कल्पेश. सगळ्यांनी मस्त महाराष्ट्रीयन पोशाख केलेला आहे, तर मग या प्रश्नाचं उत्तर सुद्धा द्या की महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत माहिती आहे?
हां, सत्तेचाळीस.
दीर्घ श्वास घ्या माझ्यासारखा, एवढे नाही आहेत.
चाळीस. अठ्ठावीस.
<laughs> नाही, तिन्हींमधलं एकही नाही. अजून काही गेस किंवा अजून काही प्रयत्न करणार थोडासा? सत्तेचाळीस नाही आहेत.
ओके, मग
शेहेचाळीस. एक कमी गेला तिने फक्त. <laughs> वाचलंयस का तू कुठे कधी?
नाही.
नाही. तुम्ही वाचलं?
नाही.
अरे ठाणेकरांना तर माहितीच पाहिजे. गेल्या वर्षीच काय झालं होतं? गेल्याच्या आदल्या वर्षी माहिती आहे ना, दोन वर्षापूर्वी ठाण्याचं विभाजन झालं होतं.
हो.
माहिती तरी, ही तरी घटना माहिती आहे ठाणेकरांना? काय झालं होतं? काय झालेलं?
काय माहिती.
अरे देवा, यांचा अख्खा जिल्हा विभाज विभाजला गेला तरी यांना पत्ता नाही अजून. तुम्हाला माहिती आहे?
नाही, मी ठाण्याची नाही आहे.
अच्छा, ठाण्याचे नाहीये म्हणून माहिती नाही, पण महाराष्ट्रातच आहात ना, मग माहित पाहिजे खरं तर. साधारण काही काळापूर्वी ठाण्याचं विभाजन करून पालघर हा नवीन जिल्हा बनवला होता आणि तो आपल्या महाराष्ट्रातला छत्तीसावा जिल्हा. महाराष्ट्रात फक्त आणि फक्त छत्तीस जिल्हे आहेत, सत्तेचाळीस नाही.